नमस्कार. आज मी जी कथा वाचणार आहे ना, ती स्वामी विवेकानंदांची. स्वामी विवेकानंदांची. त्यांचं लहानपणीचं नाव नरेंद्र. त्या नरेंद्राची ही कथा. त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस या त्यांच्या गुरूंची आणि नरेंद्रची भेट कशी झाली हे सांगणारी ही कथा. नरेंद्राच्या घराजवळच सुरेंद्रनाथ मित्र नावाचे एक गृहस्थ राहत असत. ते रामकृष्णांचे शिष्य होते. एके दिवशी त्यांच्याकडे रामकृष्ण येणार होते, म्हणून त्यांनी एक घरगुती कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात भजन म्हणण्यासाठी त्यांनी नरेंद्रला आमंत्रित केलं. नरेंद्रचा आवाज गोड होता आणि तो उत्तम भजने गायचा. नरेंद्रलाही रामकृष्णांची भेट झाली तर हवंच होतं, म्हणून त्यांनी लगेच होकार दिला. संध्याकाळी नरेंद्र सुरेंद्र बाबूंच्या घरी गेला. तेव्हा रामकृष्ण आलेले होते आणि ती खोली माणसांनी भरून गेली होती. नरेंद्र तसाच दाटीवाटीने त्या लोकांच्यात जाऊन बसला. प्रथम दर्शनी तरी त्याला रामकृष्णांच्यात काहीच विशेष असं वाटलं नाही. भजनाची वेळ झाली. नरेंद्रने सुरेलपणे गोड आवाजात भजनं गायला सुरुवात केली. ती ऐकताना रामकृष्ण अगदी तल्लीन झाले आणि त्यांची समाधी लागली. नरेंद्रला त्यावेळी ते एकदम निराळे भासले. कार्यक्रम आटोपला. रामकृष्णांनी सुरेंद्र बाबूंकडे नरेंद्राविषयी चौकशी केली. नंतर त्यांनी नरेंद्रकडे बराच वेळ निरखून पाहिलं आणि म्हणाले, बाळ नरेन, एकदा दक्षिणेश्वरला ये ना. आणि मग सुरेंद्र बाबूंकडे वळून रामकृष्ण त्यांना म्हणाले, या मुलाच्या आवाजात एक स्वर्गीय सौंदर्य आहे. हा मुलगा काही वेगळाच आहे. याला एकदा दक्षिणेश्वराला घेऊन या. पुढे काय झालं? पंधरा जानेवारी अठराशे ब्याऐंशीचा दिवस. पंधरा जानेवारी अठराशे ब्याऐंशीचा तो दिवस होता. त्या दिवशी संध्याकाळी नरेंद्र, सुरेंद्रबाबू आणि तीन चार मित्रांनी दक्षिणेश्वराला जायचं निश्चित केलं. सुरेंद्रबाबूंच्या घोडागाडीतून ते तिथे पोहोचले. तिथे रामकृष्ण परमहंसांच्या खोलीत नेहमीप्रमाणेच लोकांची खूप गर्दी होती. रामकृष्ण भक्तांशी बोलत होते. नरेंद्र आणि त्याचे मित्र खोलीत पोहोचताच रामकृष्णांचं लक्ष नरेंद्रकडे गेलं आणि त्यांचा चेहरा आनंदानं उजळून निघाला.
त्यांनी प्रेमभरानं त्याचं स्वागत केलं आणि एक भजन गाण्याचा आग्रह केला. नरेंद्रनं भजन म्हणायला प्रारंभ केला. नरेंद्रनं भजन म्हणायला सुरुवात केली. मन चलो रे निज निकेतन, संसार विदेशे विदेशीर वेशे भ्रामो केनो आकारण. हे मना, आपल्या घरी परत चल. या संसाररूपी विदेशात परक्या देहाचा वेश घेऊन का उगीच हिंडत बसलायस? चल, स्वगृही परत कर. नरेंद्र तल्लीन होऊन गात होता आणि भजन ऐकता ऐकता रामकृष्णांची समाधी लागली होती. सगळंच वातावरण एकदम भारून गेलं होतं. थोड्या वेळानं रामकृष्ण भानावर आले आणि त्यांनी नरेंद्रला हातात हाताला धरून शेजारच्या खोलीत नेलं. तिथे त्यांच्या डोळ्यातून आसवांच्या धारा लागल्या. नरेंद्रला शेजारी बसवून ते म्हणाले, किती रे उशीर केलास यायला? मी तुझी किती आतुरतेनं वाट पाहत होतो. या संसारी लोकांच्या त्याच त्याच रडकथा ऐकून मला अगदी वीट आलाय. माझ्या अंतःकरणातल्या आध्यात्मिक गोष्टी मी तुझ्याशिवाय कोणाजवळ बोलू? आणि मग एकदम ते त्याला म्हणाले, देवा, मी आपल्याला ओळखलंय. आपण साक्षात नारायण आहात. ह्या जगातल्या लोकांचं दुःख दूर करण्यासाठी आपण नररूपानं जन्म घेतलाय. नरेंद्रला या वाक्याचं खूप आश्चर्य वाटलं. हा माणूस वेडा तर नाही, असा विचार त्याच्या मनात आला. त्यानं रामकृष्णांना विचारलं, आपण देव पाहिला आहे का? ते म्हणाले, हो, मी देव पाहिलाय. आत्ता तुला पाहतो तसाच, कदाचित त्याहून अधिक स्पष्टपणानं. नरेंद्रला इतके ठाम उत्तर देणारी ही पहिलीच व्यक्ती होती. त्या उत्तरानं तो खूपच प्रभावित झाला. तेवढ्यात रामकृष्णांनी मिठाई आणली आणि ते आपल्या हातानं ती त्याला नरेंद्रला भरवू लागले. नरेंद्र म्हणाला, अहो, माझे मित्र बाहेर आहेत, त्यांना सोडून मी ही मिठाई कशी खाऊ? रामकृष्ण म्हणाले, त्यांना मी नंतर देईन, पण आधी माझ्या देवाच्या मुखात मला मिठाई भरवू दे. असं म्हणून त्यांनी नरेंद्रला खूप मिठाई खाऊ घातली. मग खोलीच्या बाहेर पडताना ते नरेंद्रला म्हणाले, आता लवकर परत येईन असं वचन दे आणि येताना एकटा ये, कोणालाही बरोबर आणू नकोस. नरेंद्र नाही म्हणू शकला नाही. मग दोघे सर्वांच्यात येऊन बसले. छोटंसं प्रवचन करताना रामकृष्ण म्हणाले, जसा मी तुम्हाला पाहतो आहे किंवा तुम्ही मला पाहत आहात तसंच आपण देवाला पाहू शकतो. पण देव खरोखर बघण्याची आस आहे कुणाला? जो तो आपल्या संसारात रमलेला.
हे शब्द ऐकताच नरेंद्र चकित झाला. आपल्या मनातील प्रश्नांना इतकं स्वच्छ उत्तर मिळालेलं पाहून त्याला आश्चर्य वाटलं. रामकृष्णांना पुन्हा भेटलंच पाहिजे असं त्यांनी ठरवलं.
रसिक हो, स्वामी विवेकानंद लहान मुलांच्यापर्यंत पोहोचावेत या उद्देशानं स्वामी विवेकानंदांच्या कथा सौ उमा बापट आपल्यासमोर सादर करतायत. आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला कॉमेंट करा, Like करा, Share करा आणि पहिल्यांदाच चॅनल पाहत असाल तर Subscribe सुद्धा करा. धन्यवाद.